हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज आपण ढाबा स्टाईल अंडा करी बघणार आहोत आणि अगदी ढाबा स्टाईल बघा, साधी सोपी पद्धत, घरच्या घरी आपण अंडा करी कशा पद्धतीने बनवायची. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे लक्षात येईल. तर आता सर्वात प्रथम इथे 7 अंडी घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुतली, कारण धूळ वगैरे असते, ती पाण्याने धुवून त्यामध्ये पाणी घालून उकडायला ठेवली. आता उकडताना बघा ते अंड म्हणजे पाण्यामध्ये फुटल्यानंतर खूप असं पसरलं जातं. मग ते तसं होऊ नये त्यासाठी काय करायचं, पाण्यामध्ये थोडं मीठ घालायचं उकडताना आणि चांगली उकडल्यानंतर गॅस ऑफ करायचा आणि एक 5 मिनटं किंवा 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर अंडी चांगली उकडली जातात आणि असं बघा त्याचं वरचं जे कवच असतं ते पटकन त्याची साल निघून येते, म्हणजे चिकटत नाही किंवा अंडं असं फुटत नाही. तर तुम्ही बघू शकताय बघा, एकही अंडं असं फुटलेलं नाही आहे भांड्यामध्ये. तर आता इथे अंड्याची साली काढून घेऊया. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला ढाबा स्टाईल किंवा हॉटेलसारखं जेवण खायची इच्छा होते, परंतु काहींना आयडिया नसतात की कसं बनवायचं किंवा काहींना बनवायचं कंटाळा देखील येतो. परंतु आपण जर असं घरच्या घरी बनवलं आणि सगळेच पोटभर खातील, अगदी लहान मुलंसुद्धा खुश होतात असं काही ना काही वेगळं आपण बनवलं तर. अगदी करण्याची सोपी पद्धत आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि काही वेळेला काय होतं, आपण स्किप करत व्हिडिओ बघतो आणि एखादं इन्ग्रेडियंट मिस झालं की मग चव बिघडते. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय काय ॲड करायचं आणि मी कशा पद्धतीने बनवते. अगदी साधी सोपी पद्धत आहे, फार काही लागत नाही आणि 7 ते 8 मिनिटांमध्ये अंडा करी तयार होते. तर आता बघा सगळे जवळपास मी साल काढून घेतलेलं आहे अंड्याचं. आणि तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा पाण्यामध्ये आपण अंडी उकडायला ठेवतो तर ते पसरलं जातं किंवा ते फुटतं आणि मग असे खूप तुकडे तुकडे बघा ते असं वेगळंच त्याच्यामध्ये पसरलं जातं. तर मग तसं होऊ नये म्हणून यासाठी काय करायचं, अंडी उकडतानाच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे चव पण लागते आणि अंडी अशी पसरत नाहीत पाण्यामध्ये किंवा फुटत नाहीत. तर आता अंड्याची साल काढून घेतल्यानंतर अंड्याला असे सुरीने थोडे वरच्यावर काप द्यायचे. आता हे अंड्याला वरच्यावर काप कशासाठी द्यायचे तर हे तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळेलच भाजी बनवताना. तर आता इथे मी वरच्यावर अगदी काप म्हणजे हलकेसे आपल्याला द्यायचे आहेत, एक 3 ते 4, 4 ते 5 असे आपल्याला काप देऊन घ्यायचे आहेत. आता इथे मी सगळी प्रिपरेशन करून घेतली आहे, काय काय लागतंय ते. तर उभे 2 ते 3 कांदे मी उभे कट करून घेतले आणि 2 टोमॅटो लाल कलरचे बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर खडा मसाला घेतलेला आहे, गरम मसाला, दालचिनी घेतली आहे, 2 वेलची घेतलेली आहेत, शहाजिरं थोडी खसखस घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर थोडंसं जावेत्री आणि लवंग 4 आणि 4 मिरी घेतलेले आहेत. ते तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं आणि त्याचबरोबर आपल्याला हे जे उभा कट केलेला कांदा आहे तो कांदा आणि टोमॅटो हे तेलामध्ये हलकंसं आपल्याला ब्राऊन कलरचं होईपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर म्हणजे त्याचा कच्चेपणा सगळा नाहीसा होतो आणि भाजीला चव छान लागते. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून गरम मसाला छान तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आणि त्यानंतर कांदा आणि टोमॅटो ते मिक्स असं एकत्र व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. नॉर्मल गॅसवर, फार जाळायचं नाही किंवा फार काळसर करायचं नाही आहे, फक्त हलकंसं आपल्याला ते ब्राऊन कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता पुढे मी तुम्हाला दाखवतेच आहे कशा पद्धतीने बनवायचे. आता ही अंडा करी आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायची आहे तसं आपल्याला मसाला काढायचा आहे. तर आता इथे बघा मी 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत अगदी मीडियम साईजचे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे चौघांसाठी मी बनवते आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही याच्यापेक्षा दुप्पट असं वाढवू शकता. म्हणजे 5 ते 6 कांदे घ्यायचे किंवा 3 ते 4 लाल कलरचे टोमॅटो घ्यायचे मीडियम साईजचे आणि त्याचबरोबर आलं आणि लसूण आपल्याला टाकायचं आहे. तर मी आता आलं आणि लसूण थोडंसं वरतून टाकणार आहे कच्चंसर, म्हणजे त्याचा स्वाद छान अंडा करीला लागतो आणि अंडा करी अगदी ढाबा स्टाईल हॉटेलसारखी होते बघा. तुम्ही एक सोडून 2 रोटी खाल किंवा 2 चपात्या खाल, एवढी भारी अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने बनवता येते, फार काही लागत नाही आहे. तर आता तुम्हाला कळेलच बघा मी कशा पद्धतीने बनवते. आता हे जे कांदा मी भाजून घेते, सतत हलवते बघा, म्हणजे तो आपल्याला फक्त ब्राऊन कलरचा त्याचा कच्चेपणा नाहीसा होईपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा अगदी त्याच्या पाकळ्या मोकळ्या केलेल्या आहेत, टोमॅटो हे तेलामध्ये चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. काही वेळेला काय होतं, आपण जर व्यवस्थित भाजलं नाही तर मग भाजीला अशी कच्चीसर म्हणजे वेगळीच चव लागते, त्यामुळे तेलामध्ये ते व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. तर आता जवळपास हे होत आलेलं आहे. तर आता आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊया आणि थोडं थंड झालं की मग मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. तर आता मी बघा ते एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये ते ग्राइंड करणार. आता त्याच पॅनमध्ये बघा आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे.
आता 2 ते 3 चमचे मी मोठे तेल टाकत आहे, कारण आपल्याला तेलामध्ये अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. तर मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर आता बघा तेल चांगलं तापून घ्यायचं. तापल्यानंतर तेलामध्ये आपल्याला बघा, तर मी अजून थोडंसं जास्त तेल टाकलं आहे आणि अंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर ही जे अंड्याचं साल काढलेलं होतं ते अंडी सगळी आपल्याला इथे ठेवून घ्यायची आहेत. आता अंड्यावर थोडंसं मीठ टाकायचं. आता जे आपण अंड्याला काप दिले होते तर ते काप याच्यासाठी दिले होते की हा जो आपण मसाला किंवा मिरची पावडर, हळद पावडर आणि मीठ टाकतो हे ते आतपर्यंत जातं आणि अंडा करीला चव खूप छान लागते, अप्रतिम अंडा करी होते बघा. त्यासाठी आपल्याला ह्या अंड्याला काप देऊन घ्यायचे आहेत. आता यामध्ये बघा मी थोडी मिरची पावडर टाकली आहे हाफ टीस्पून आणि हळद पावडर टाकली आणि मीठ टाकलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये ते फ्राय करून घ्यायचे की जेणेकरून अंड्याच्या आतमध्ये ते मसाला जाईल आणि चव छान लागते. तर आता हे बघा मी थोडे फ्राय करून घेते आहे आणि पलटी वगैरे करायचे, हलवायचे सगळीकडनं एकसारखे आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता फ्राय होत आलेले आहेत बघा. तर मी असे पलटी करून घेतले. त्यानंतर आता तोपर्यंत मसाला थंड झालेला आहे तर तो आपण मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर आता त्यामध्ये मी बघा आलं आणि लसूण टाकलेलं आहे वरतून. तर तो फ्राय न करताच आलं लसूण न भाजता त्याच्यामध्ये टाकलं तर भाजीला स्वाद छान येतो. आता हे मिक्सर जारमध्ये मी दोनदा फिरवून घेतलं, छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता एक कढई मी तापायला ठेवली. कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. आता कधीतरी ढाबा स्टाईल किंवा हॉटेलसारखं खायचं म्हटलं तर तेलाची कंजूसी करायची नाही, तर कधीतरी असं चालतं. तर आता तेल तापल्यानंतर तेलामध्ये मी 2 तमालपत्र टाकलेत आणि त्यानंतर अगदी बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे. तर बारीक चिरलेला कांदा मी इथे एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो अगदी बारीक कट केला आहे आणि तो तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर थोडीशी टाकायची आहे तेलामध्येच. हा व्यवस्थित असं चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर मग मी तुम्हाला एकदा स्टेप बाय स्टेप पुढे दाखवतच आहे. आता जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते पण आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तो कांदा परतत आलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये पुन्हा ते वाटलेलं वाटण जे आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे ही ग्रेव्ही.
आता टोमॅटो मी भाजून बारीक करून पेस्ट करून घेतलेले आहे कांदा टोमॅटोची, त्यामुळे भाजी अगदी ढाबा स्टाईल अगदी हॉटेलसारखी होते. तर तुम्ही बघू शकताय कलर खूप छान आलेला आहे बघा. आणि हे तेलामध्ये सतत हलवून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी मसाले ॲड करते. तर धना पावडर 1 चमचा घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये लाल तिखट ॲड करायचं आहे. लाल तिखट इथे मी 1.5 चमचा घेतलेला आहे आणि थोडी हाफ टीस्पून हळद पावडर घेतलेली आहे. हे मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा परतून घ्यायचे तेलामध्ये. तर आता बघा कलर खूप छान आलेला आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतल्यानंतर भाजीला चव खूप छान लागते आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. तर आता बघा कलर खूप छान आलेला आहे, कारण लाल टोमॅटो आपण घातलेत आणि तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर बारीक पेस्ट केल्यानंतर तेलात चांगलं परतलं ना की मग कलर खूप छान येतो. आता यामध्ये थोडंसं लागतनुसार पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, अगदी आपल्याला ग्रेव्ही बनवायचं आहे त्यामुळे थोडंसं लागतनुसार पाणी घालायचं आहे. जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला बनवायचं आहे तेवढं ते आपण पहिले वाटण काढायचं, ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं. तर आता ते मिक्सर जारमध्ये मी थोडं पाणी ॲड करून तेच मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता जे आपण अंडी फ्राय केलेली होती ती त्याच्यामध्ये सोडून घ्यायची आहे आणि तेलामध्ये आपण जे अंडी फ्राय केलेली होती तर ते तेलसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे उरलेलं. तर असं मी ते अंडी वगैरे त्याच्यामध्ये घालून घेतले आणि फक्त एक 5 मिनटं आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता उकळल्यानंतर भाजी लगेच तयार होते. तर मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. अजून 5 मिनटं आपण ठेवणार आहोत. छान उकळी आणू द्यायची आहे. उकळी आल्यानंतर भाजीला छान चव लागते. आणि आता बघा चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे. तर मीठ थोडं बेतानेच टाकायचं आहे, कारण आपण अंडी फ्राय करताना सुद्धा थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे बेताने मीठ टाकायचं आहे. आता इथे बघा अंडा करीला उकळी आलेली आहे. तर स्मेल तर एवढा छान सुटला आहे, चव तर विचारूच नका, अप्रतिम होणार आहे. तर अशी ग्रेव्ही आणि अशी अंडा करी जर घरच्या घरी बनवली ढाबा स्टाईल तर बघा एक सोडून 2 पोळ्या खाल. आता बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर वरतून आपल्याला घालायची आहे. तर मी गार्निशिंग म्हणून वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता 1-2 मिनिटामध्ये मी गॅस ऑफ करणार आहे. तर भाजीला छान दाटसरपणा आला आहे आणि अंडा करी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी ढाबा स्टाईल अंडा करी आपली तयार झालेली आहे.
झाले ना छान? तर नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता त्याच्यासोबत चपाती, कांदा, लिंबू, वाव मस्तच. तर असं ढाबा स्टाईल आणि हॉटेलसारखं जेवण आपण घरी बनवलं तर सगळेच आवडीने खातील.